निवडणूक अ, कुठल्याही क्षणी लागू शकते. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत सर्वात महत्त्वाचा आत्ता गणला जाणारा मतदारसंघ म्हणजे पुरंदर-हवेली. या पुरंदर-हवेली मतदारसंघात आतापर्यंत खूप आमदारांनी या ठिकाणी प्रतिनिधित्व केलं. सध्याही विद्यमान असणारे आमदार संजय जगताप यांना या ठिकाणी खूप कडवा आव्हान असण्याची लक्षणं या ठिकाणी दिसत आहेत. या ठिकाणी आपण आता बाजारपेठेत उभा आहोत, सासवडच्या भाजी मंडईत. या ठिकाणी हरुण बागवान हे आपल्याशी आता बोलणार आहेत. मी विनंती करतो त्यांना की अ, काय वाटतं तुम्हाला की यंदाची निवडणूक ही कशा पद्धतीने होईल?
पुरंदर हवेलीची निवडणुकीचं जे वारं आहे आत्ता थोडंफार वाहू लागलेलं आहे, पण अजून त्याला फार वेळ आहे. काहीतरी तेरा ऑक्टोबरनंतर आचारसंहितेचा विषय होणार, त्यानंतर उमेदवार ठरणार. अजूनही जे बरेचसे गुडघ्याला बाशिंग बांधून फिरणारे उमेदवार हे आहेत, दिसत आहेत, जो की कोणी ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनतेकरता, आपल्या माता भगिनींकरता देवदर्शन होतंय सगळ्यांचं, हे फार मोठा मुद्दा आहे. सगळ्यात मोठं म्हणजे सरकारी जे लाडकी बहीण योजना आहे पंधराशे रुपये, ते जे तीन हप्ते आले, कोणाला एक हप्ता आला, कोणाला चार हप्ते आले, त्याच्याकरता ज्या महिला भगिनी आहेत आमच्या, त्या सध्याच्या काळात फार आनंदी येते. आणि याचा इफेक्ट किती होईल, तर ह्याचा इफेक्ट हा जो पैसा सरकारी आहे तो सर्वसामान्य जनतेचा आहे, जेणेकरून लाडक्या बहीण योजनेचं जे एकदम चित्रविचित्र उभं केलं जातं, महिला भगिनींना बोलावण्यात येतं आणि जो आवडहव्य खर्च होतो तर ह्यो सगळा स्थिर सरकारी तिजोरीवरती भार पडतो याचा. या अनुषंगाने अजून तरी पुरंदरचं स्पष्टीकरण झालेलं नाही, कोण उमेदवार काय उमेदवार, पण एवढं शंभर टक्के सांगतो, संजय जगताप हे पुन्हा आमदार म्हणून या पुरंदर हवेलीचे दिसतील एवढं माझं मत आहे.
तुम्हाला असं का वाटतं की संजय जगतापच परत एकदा आमदार दिसतील, हे तुम्ही ठामपणे कसं सांगू शकता?
संजय जगतापांचं जे ठामपणाचं काम जर पाहिलं तर कोरोना काळामधलं किंवा पूर परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेचं, सध्याचा काळ म्हणजे वाड्या वस्त्यांवरती रस्ते जे की सरकारच्या माध्यमातून आलेल्या आपल्या छावण्या फक्त कागदोपत्री आल्या, पण त्याचं नियोजन नव्हतं. त्या माध्यमातून काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते चंदूकाका मित्रपरिवार यांच्याकडनं ज्या चारा वाटप असो, पाण्याचं पाणी असो, छावणी करता नियोजन केलेलं असो, हे संजय जगताप यांनी भरपूर काम केलं. आणि ते चालूच बघितलं आता तर जवळपास पुरंदर तालुक्याच्या गावखेड्यामधनं आज बैलपोळा झाला, त्या बैल बैलांच्या करता जे साज दिला म्हणजे फार मोठा साज म्हणजे एक पॅकेज दिलं, ते आनंदात सण साजरा झाला. जो की संजय जगताप आपण म्हणता की असं का वाटतं संजय जगतापच आमदार होतील, कारण की एक लोकांच्या मनातला माणूस, जो की प्रत्येकाचा आदर करणारा माणूस, जो की माता भगिनींना झुकून नमस्कार करणारा माणूस, जे पुरंदर हवेलीच्या जनतेमध्ये एकत्र असलेला माणूस, मन मिळावू माणूस म्हणून संजय जगताप होतील. आणि संजय जगताप यांचं काम बी तेवढंच मोठं आहे. असं नाहीये की तीस वर्ष कोणी एका राजकीय राजकीय आत्ता पुढारी झालाय, पण शासनाचा अधिकारी असताना तीस वर्ष सेवानिवृत्ती झाल्यानंतर पुरंदरचं ध्यानात आलं. त्यामुळं नाही, मी कोणाबरोबर बोलत नाही की जेणेकरून संजय जगतापच्या
तुम्ही नेमकं कोणाबरोबर बोलताय? नाही नाही म्हणजे तीस वर्ष सेवा करून आता तुम्ही जी आता विषय काढला हा आमचा प्रश्न नव्हताच, पण तुम्ही नेमकं कोणाबद्दल बोलताय ही स्पष्टपणे सांगा.
नाही नाही आता जे पुरंदरमध्ये उभे राहिलेले नेते आहेत की मी उभा राहणार मी उभा राहणार, जे की दुसरा उमेदवार जरी म्हणलं तरी जे की आमदार साहेब संजय जगताप यांच्या जवळीक असताना तो सुद्धा बाजूला गेला. त्यानंतर जे आता बरेचसे बाजूला जातात, ज्यांना काय मिळत नाही किंवा ज्यांना मिळतं ते सुद्धा बाजूला जातात.
नेमकं कोण बाजूला गेलं?
त्याच्याकरता काय बोलायला म्हणजे सगळं चित्र स्पष्ट आहे. पुरंदरची जनता, हवेलीची जनता हुशार आहे. त्याच्याकरता काय ह्याच्यामधनं कोणाची नावं घेण्यासारखं काहीच विषय नाही. पब्लिक फार हुशार आहे, जनता सब जानती आहे, असं त्याच्यातलं एक मत येतं. आणि जे होणार आहे, जे इथून पुढं इलेक्शन होईल, आचारसंहिता लागल्यानंतर उमेदवारी जाहीर झाल्यानंतर एक अपक्ष तर मला असं वाटतं ठामपणे राहील, पण संजय जगताप हे चांगल्या मताने निवडून येतील.
पब्लिक सब जानती है याच विषयावर मी हरुणबाईंशी आत्ता एक त्यांना एक प्रश्न विचारतो. पब्लिक सब जानती है, लेकिन पब्लिक क्या जानती है आप बताओ.
आता बघा, गेले दहा वर्ष इथून मागं असणारे आमदार अधिकचे मंत्री, म्हणजे पाच वर्ष आमदार होते, नंतर मंत्रीपद मिळालं. आता मला असं वाटतं मंत्रिपदाचं जे पाण्याचं खातं होतं, गावरान भाषेत सांगायचं म्हणजे त्याला जलसंपदा मंत्री म्हणतात, आणि ते मंत्रिपद असताना गुंजवणीचा विषय काढला आणि तोच म्हणले की एका सहीवर राहिले. आता मला असं म्हणायचंय ती गुंजवणीचा खात्याचा पाण्याचा प्रश्न असताना सही कोणाची हेच मला कळलं नाही अजूनपर्यंत, म्हणजे आमच्या जनतेला कळलं नाही, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कळलं नाही की त्या फाईलवर सही कोणाची राहिली. आणि पुरंदरच्या जनतेला ह्या गुंजवणीचं गाजर हे सारखाच विषय.
सगळ्यात महत्त्वाचं एक सकाळपासून एक सोशल मीडियात पुरंदर तालुक्यात एक मेसेज फिरतोय की सही राहिली सही राहिली. काही लोकांनी तिथं मीम्स पाठवले की सही राहिली पेनात शाई भरायची का, ही नेमकं काय?
अहो तेच म्हणले, त्यांचाच विषय चाललाय मंत्र्यांचा. ज्या वेळेस जलसंपदा मंत्री होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं गुंजवणी धरणाचं काम पूर्ण झालं आणि जे पाणी आपल्याला पुरंदर करता सोडायचे त्याची एक सही राहिली. आता ते सही करणारे कोण आणि ते सांगणारे कोण, ते सही कोणाची राहिली ह्याचं सुद्धा त्यांनी सांगावं ना. ह्या माणसाची सही राहिली, ह्या मंत्र्याची राहिली, त्या पंतप्रधानाची राहिली, त्या मुख्यमंत्र्याची राहिली, असं पब्लिकला सांगावं का? उगाचच आपल्या पुरंदरवासियांच्या जे मनाशी खेळायचं काय त्याला अर्थ नाही साहेब.
धन्यवाद हारून भाई. कॅमेरामॅन अमृत भांडवलकर सहित मंगेश गायकवाड, संजीवनी न्यूज, सासवड.